राम राम शेतकरी मित्रांनो, mazi sheti या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, शनिवार असल्यामुळे आज पुणे गुलटेकडी हे मार्केट आज बंद असते, सर्व शेतकऱ्यांना मित्रांनो माहितीच आहे. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 14 जून 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार वाढ. मित्रांनो, बाजार समिती पुणे खडकी आवक 7 क्विंटल कमीत कमी 700 सरसंद्र 1000 जास्तीत जास्त 1300 रुपये क्विंटल. पुणे मांजरी आवक 43 क्विंटल कमीत कमी 600 सरसंद्र 900 जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 375 क्विंटल कमीत कमी 500 सरसंद्र 1250 जास्तीत जास्त 2000 रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक 1337 क्विंटल कमीत कमी 300 सरसंद्र 1300 जास्तीत जास्त दर 2500 रुपये क्विंटल. जुन्नर नारायणगाव आवक 10 क्विंटल कमीत कमी 400 सरसंद्र 1100 जास्तीत जास्त 1600 रुपये क्विंटल. मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी काल मित्रांनो दुपारनंतर आवक 8346 क्विंटल कमीत कमी 1100 सरसंद्र 1750 जास्तीत जास्त दर 2210 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर mazi sheti या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.